अतिशय देखण्या, भव्य दिव्य, नियोजनबद्ध आणि लोकांच्या स्मरणात कायम राहील अशा लोकाशा महोत्सवाचे सांगता सोहळ्यात महाराष्ट्रातील नामांकित नवरत्नांचा लोकाशा भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. याच कार्यक्रमात वयाची पंचाहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या दाम्पत्याचा सन्मान आणि एकत्र आदर्श कुटुंबाचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय मनमोकळ्या भावना व्यक्त करताना अजितदादा पवार यांनी बीडच्या विकासाचा लेखाजोखा जसा आपल्या भाषणातून मांडला, तशा बीडकरांनी या जिल्ह्याची प्रतिमा बदलण्यासाठी सामुदायिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचेही सांगितले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील नामांकित नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते एक लक्ष रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. आरोग्य क्षेत्रातील आरोग्य दूत पुरस्कार आयुष्मान भारत योजनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ओमप्रकाश शेटे यांना प्रदान करण्यात आला. अजितदादा पवार यावेळी म्हणाले,
आरोग्य दूत आमचे ओमप्रकाश शेटे आणि मंगेश चिवटे राज्य सरकारतर्फे जनतेच्या आरोग्य रक्षणासाठी अनेक योजना आमच्या एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना राबवल्या, आमचे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना राबवल्या जातात. आम्ही आमच्या परीनं प्रत्येकजण त्याचं योगदान देण्याचा प्रयत्न करतो. खाजगी संस्थांच्या माध्यमातून गरिबांच्या गरीब रुग्णांच्या करता खूप काही योजना आहेत, परंतु त्याची माहिती रुग्णांना नसते आणि या योजना गरीब गरजूंच्या पर्यंत पोचत नाही. काही काही आता औषध उपचार किंवा ऑपरेशन दहा लाख, बारा लाख, पंधरा लाख, वीस लाख इथपर्यंत जातात आणि त्याच्यातून सर्वसामान्य माणूस अतिशय अडचणीमध्ये येतो. कधी कधी तर तो आकडा बघून देखील एखाद्याला हार्ट अटॅक येईल अशा प्रकारची परिस्थिती असते. परंतु राज्यातल्या अशा गरीब गरजू रुग्णांच्यासाठी आमचे ओमप्रकाश शेटे आणि मंगेश चिवटे हे देवदूत म्हणून काम करतात. त्या दोन आरोग्य दूतांना या ठिकाणी लोकाशा भूषण पुरस्कार देऊन सन्मान केला. मी त्या दोघांचंही अभिनंदन करतो आणि रुग्णसेवेच्या माध्यमातून करत असलेल्या ईश्वर सेवेबद्दल त्या दोघांना त्यांच्या रुग्णसेवेच्या कार्यास मी मनापासून शुभेच्छा देखील देतो. राजसामाजिक जीवनात काम करत असताना जनतेच्या आरोग्याचे प्रश्न सोडवल्याने, गरीब जनतेला वैद्यकीय सेवेचा लाभ मिळवून दिल्यानं मिळणाऱ्या समाधानाची तुलना दुसऱ्या कुठल्याही समाधानाशी होऊ शकत नाही. त्याचा उल्लेख मगाशी ओम प्रकाश शेटेंनी केला. ओम प्रकाश शेटे चिवटे यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कामामुळं जीव वाचला, कितीतरी कुटुंबांचा आधार जगला, अनेक कुटुंब कोलमडण्यापासून वाचलेली आहेत. यापासून वेगळी ओळख म्हणजे या दोघांच्या कामामुळं एका विद्यमान मुख्यमंत्री आणि एक माजी उपमुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री हे सत्तेवर पुन्हा येण्यामध्ये मदत झाली. जसं आमच्या लाडक्या बहिणींनी आम्हाला पुन्हा सत्तेवर आणून बसवलं, तसं हे पण आरोग्याच्या बाबतीतलं काम तितकंच उल्लेखनीय, तितकंच अतिशय जिव्हाळ्याचं, आपलेपणाचं, लोकांच्यामध्ये एक माणुसकी निर्माण करणारं अशा प्रकारचं होतं. ओम मंगेश चिवटे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करीन.
यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना ते म्हणाले.
स्टेजवरती विराजमान असलेले, ज्यांच्यामुळं सगळं वातावरण गंभीर झालंय, असे खंबीर असलेले उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, नामदार पंकजाताई मुंडे, सर्व सन्माननीय व्यासपीठ. जास्त वेळ घेत नाही, परंतु मला मिळालेला आजचा हा पुरस्कार देशभक्त स्वर्गीय रतन टाटाजी आणि ज्यांनी मला दिनरूडपासून दिल्लीपर्यंत आणि मुंबईपर्यंतचा प्रवास कर्तृत्वाच्या जीवावरती मार्क देऊन ज्यांनी केला आणि मला मार्क देऊन घडवलं, असे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना समर्पित करतो. या पुरस्काराची रक्कम घरी घेऊन जायचं नाही असं ठरवलं, म्हणून वैभवी संतोष देशमुखांच्या संभाव्य शिक्षणासाठी मी माझी रक्कम समर्पित करत आहे. साहित्य संमेलन होतं, उद्घाटक म्हणून मी तिथे गेलो होतो. श्रीपालजी सबनीस त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते आणि बायोडाटा वाचत असताना ज्यावेळेस मी बीडचा भूमिपुत्र आहे असं सांगितल्याच्या नंतर वाचणाऱ्या व्यक्तीने सांगितलं की बीडमध्ये खरंच काही चांगले लोक राहतात का? बीडमध्ये स्वर्गीय मुंडे साहेब आहेत, मेटे साहेब आहेत, सर्वांनी बीडला घडवलं. कुठं हे वातावरण गेलं कळालं नाही, परंतु हे गढूळ वातावरण संपवण्याचं काम लोकांची आशा म्हणून लोकाशाने केलं, म्हणून मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. जास्त वेळ बोलणार बोलणार नाही. कधी काळी बामू म्हणजे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटीचं सर्टिफिकेट चालायचं नाही, जास्तीकडं त्याला व्हॅल्यू नव्हती, परंतु आता बीडचं तेवढं नाव खराब झालंय, परंतु हे नाव तुम्हा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं ताकदीनं आजच्या ह्या कार्यक्रमापासून करायचंय. बरीच लोक म्हणतात की जातीय तणाव, मला दायित्व आहे की आम्ही देखील जात मानली पाहिजे. मी मानतो जात, मानवता ही जात आणि माणुसकी हा धर्म आम्ही मानणारे बीडचे वासी आहोत आणि हा वसा घेऊन आजचा हा पुरस्काराच्या संदर्भात जास्त वेळ बोलणं उचित नाही. स्वर्गीय रतन टाटांना समर्पित ह्यासाठी केला की रतन टाटाच्या सहवासामध्ये मला अडीच तास मिळाले होते. त्यावेळेस मला कळालं की हा व्यक्ती कपड्यांनी साधा असेल, हे असेल, परंतु दरवर्षी शंभर कोटी रुपये ते दान करतात.